सर्वानुमते अध्यक्ष पद के हेतु अनिरुद्ध अनिल कुलकर्णी इनका चयन हुआ है। जय श्री भगवान परशुराम। भगवान परशुराम जन्मोत्सव समिति की आज बैठक में गठित हुई. गठित में सर्वानुमते दो हज़ार चौबीस अध्यक्ष पद के लिए अनिरुद्ध अनिल कुलकर्णी इनका अध्यक्ष पद हेतु चयन किया गया. उपाध्यक्ष हेतु नितिन शर्मा का चयन किया गया और इसी प्रकार सचिव भूषण जोशी, खजिनदार देवेंद्र कुलकर्णी इनका चयन हुआ. और भगवान परशुराम जन्मोत्सव समिति हमेशा से ही हर साल हर वर्ष खूब धूमधाम से मनाई जाती है, यही आशा व्यक्त करता हूँ इनसे भी.
जय परशुराम. सभी समाज बांधवों को बोलते हुए काफ़ी खुशी हो रही है कि मुझे इस बार परशुराम जन्मोत्सव समिति में उपाध्यक्ष पद पे नियुक्त किया गया और मैं समाज बांधवों से यही कहना चाहूँगा, खास करके विप्र समाज बंधुओं से, कि वो ज़्यादा से ज़्यादा इस प्रोग्राम में आने का प्रयत्न करें और अपना उत्सव जो है वो जोर शोर से मनाने का प्रयत्न करें. और ख़ास करके महिलाओं से नम्र विनती है कि वो ज़्यादा से ज़्यादा इस रैली में सहभाग होकर समाज को उन्नति की ओर बढ़ावे.
जय परशुराम सगळ्यांना. आज अ, परशुराम जन्मोत्सव समितीची आमची अ, बैठक झाली. त्यामध्ये सर्वानुमते ज्येष्ठांच्या आशीर्वादाने अ, परशुराम जन्मोत्सव समितीचा अध्यक्षपदाचा अ, म्हणून माझी नियुक्ती करण्यात आली आहे. मी सर्व थोरामोठ्यांचे अ, आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला या लायक समजलं की मी जन्मोत्सवाच्या अध्यक्षपदाचा कार्य म्हणजे जो भार आहे तो पेलू शकेल असं. नक्कीच येणाऱ्या अ, जन्मोत्सव समितीच्या निमित्ताने अ, भुसावळमध्ये अ, पुष्कळ सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल आमच्या माध्यमातून आम्ही करू अशी मी नक्कीच सर्व भुसावळवासियांना ग्वाही देतो. अ, आणि दहा मेला परशुराम जयंती दहा मेला परशुराम जयंती आहे, जन्मोत्सव आहे दहा मेला. त्यानिमित्ताने नक्कीच भुसावळमध्ये भव्य शोभायात्रेचं नियोजन तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं नियोजन आम्ही या माध्यमातून करतो आहे. लवकरच आम्ही त्याबद्दल परत एकदा सगळा अ, सर्व भुसावळवासियांना याचा निरोप देऊच. अ, शोभायात्रेचा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे निरोप संपूर्ण भुसावळवासियांना येईल. त्या संदर्भात आमचं नियोजन सुरू आहे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.